तर हाय गाईज, हा माझ्या आयुष्यातला पहिला ब्लॉग आहे. तर आपण बघूया व्हायरल होतोय का नाही. तर आज आम्ही आलोय भिजवायला. तर बघू शकता तुम्ही, मका भिजवायला आलोय आम्ही. होल चालू केलं या या बघूया. आता साऱ्यावर पाणी लावले, एका साऱ्यावर पाणी लावले आणि या चॅनलवर दोघंच काम करणार आहे. तर तुम्ही सपोर्ट करा. नवीन चॅनल आम्ही खोलला आहे आजपासनं. आजपासनं एक 2-3 दिवसातनं एकदा ब्लॉग तयार करणार. मोटर झाली बंद, मी वैभ्यान का नाही मोटर चालू करायला चालली. तर चला मोटर चालू करून घेऊ, मग बसून निवांत. आता आम्ही चाललो हिरीवर, पाणी किती आहे बघायला, किती राहिलंय काय. तर वैभ्या पूर्ण भिजला. तर हिरीत पाणी तर जास्त आहे फुल. तर आता आम्ही जंगलातनं चाललो या असल्यातनं बघा वर खाली तर गार सावलीत आलोय आम्ही सध्या.
असला रस्ता आहे, मी रोज इथून जातो. गार सावली आहे बघा इथे. एकदम ओके मध्ये ऊन बिन काय लागा.
कॅमेरामॅनला दारी धरायला बसवलाय. आता ही खात उद्या इसकाटायचं आहे.
आणि इथं
कॅमेरामॅननं पाणी लावलंय दाऱ्यावर आणि हो का इथं बसलाय ते निवांत.
बघा, आता त्यामुळे लागते.
वैभ्यापाशी वैभ्या काय करतोय बघा, रील्स बघायला चालू आहे त्याचं सध्या. आता वैभ्या दावा हातारतोय गाडीवर. मका बघा तोडून ठेवली या हो का. आता एवढी सगळी मका न्यायची गाडीवर. तर आता आम्ही मका ठेवली गाडीवर.
मित्रांनो, बघा साप दिसला इथं.
आता आम्ही आलोय मोटर बंद करायला. मोटर बंद केली आणि हे मोटर चालू करायला चाललोय डबल. हो आलोय हिरीवर. हो का हिर ह्यानं केली मोटर बंद.